श्री स्वामी समर्थ. वृषभ राशी 1 ते 31 ऑगस्ट मासिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वृषभ राशीला ऑगस्ट महिन्यात कोणते परिणाम मिळतील, या महिन्यात आर्थिक आणि सामाजिक जीवनात कोणते बदल घडतील, तुमचे नातेसंबंध कसे असतील, तसेच तुमच्या व्यावसायिक व कौटुंबिक जीवनात कोणत्या संधी मिळतील, करिअरमध्ये काय घडणार. चला तर मग जाणून घेऊ वृषभ राशीचे मासिक राशी भविष्य. वृषभ राशीला ऑगस्ट महिना सकारात्मक असेल. या महिन्यात तुम्हाला कौटुंबिक आणि वैयक्तिक जीवनात काही महत्त्वाचे बदल दिसून येतील. ग्रहांच्या हालचालींमुळे तुम्हाला काही क्षेत्रात चांगल्या संधी निर्माण होऊ शकतात. आरोग्याबाबत थोडी काळजी घेणे गरजेचे आहे. आरोग्य. वृषभ राशीला ऑगस्ट महिन्यात आरोग्याबाबत संमिश्र परिणाम मिळतील. तुम्हाला अपचन, पाठीचे दुखणे, गुडघ्यांचे दुखणे जाणवू शकते. त्यामुळे आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. त्यासाठी नियमित व्यायाम करा, पुरेशी विश्रांती घ्या, तसेच आपला आहार संतुलित ठेवा. 15 ऑगस्ट नंतर मानसिक ताण व अस्वस्थता जाणवू शकते. त्यामुळे ध्यान किंवा प्राणायाम करणे उपयुक्त ठरेल. मानसिक संतुलन राखा. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. वेळोवेळी डॉक्टरांचा सल्ला घ्या. कौटुंबिक जीवन. वृषभ राशीला ऑगस्ट महिन्यात कुटुंबासोबत वेळ घालवता येईल. त्यामुळे कुटुंबातील वातावरण चांगले राहील. घरातील सदस्यांशी तुमचे संबंध अधिक दृढ होतील. कुटुंबातील जुने गैरसमज दूर होतील. कुटुंबातील विवाहयोग्य मुलामुलींसाठी चांगले प्रस्ताव येऊ शकतात. त्यामुळे घरात एखादे शुभ कार्य घडण्याची शक्यता आहे. आई वडिलांच्या आरोग्याची काळजी घ्या. भावंडांशी मतभेद टाळा. कोणताही घरगुती वाद चिघळू देऊ नका. वेळेवर निराकरण करा. शिक्षण. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना या महिन्यात एकाग्रता वाढवावी लागेल. तुमचे मन अभ्यासात रमेल. यशाची दिशा स्पष्ट होईल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनी आपले प्रयत्न चालू ठेवा. अभ्यासात सातत्य ठेवल्यास तुम्हाला अपेक्षित यश मिळू शकते. परदेशी शिक्षण घेण्याची योजना आखत असाल तर तुम्हाला चांगली संधी मिळू शकते. तुम्ही या महिन्यात गुरुजन किंवा पालकांचे मार्गदर्शन व आशीर्वाद घेतल्यास शिक्षणात उत्तम प्रगती होईल.
करिअर व व्यवसाय. वृषभ राशीच्या व्यावसायिकांना या महिन्यात काही संधी मिळतील. तुमच्या व्यवसायात चांगली वाढ होईल. तुम्ही नवीन भागीदारीत एखादा व्यवसाय सुरू करू शकाल, पण त्यासाठी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्याची वाट पाहावी लागेल. तुम्ही कोणताही व्यावसायिक करार करण्यापूर्वी कागदपत्रांचे नीट वाचन करणे आवश्यक आहे. तसेच नोकरदारांना वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. तुम्हाला नवीन प्रोजेक्ट हाताळण्यास मिळतील, ज्यामध्ये तुम्हाला तुमचे निर्णय कौशल्य आणि नेतृत्व गुण दाखवण्याची संधी मिळेल. यामुळे वरिष्ठांचे लक्ष वेधून घ्याल. आर्थिक स्थिती. वृषभ राशीच्या व्यक्तींची आर्थिक बाजू या महिन्यात चांगली असेल. तुम्ही जुन्या कर्जांची परतफेड करू शकाल. तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. तसेच गुंतवणुकीतून आणि वडिलोपार्जित संपत्तीमधून चांगला लाभ मिळेल. पण या महिन्यात कोणतीही मोठी आर्थिक जोखीम घेऊ नका. तसेच घरगुती खर्चांवर नियंत्रण ठेवा. कौटुंबिक गरजा व तुमचे स्वतःचे खर्च यामध्ये संतुलन ठेवण्याचा प्रयत्न करा. नवीन उत्पन्नाचे स्रोत सापडतील, त्यामुळे धनसंचय चांगला वाढेल. तुम्हाला बचतीच्या नवीन योजना आखाव्या लागतील, ज्यामुळे भविष्यातील आर्थिक समस्या कमी होतील. प्रेम आणि वैवाहिक जीवन. वृषभ राशीच्या प्रेमी जोड्यांनी या महिन्यात मतभेद टाळावेत, कारण तुमच्यात काही गैरसमज निर्माण होऊ शकतात. त्यामुळे एकमेकांशी गोड संवाद साधून गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. प्रेमाच्या नात्यात संयम आणि समजूतदारपणा दाखवणे आवश्यक आहे, तरच तुमचे नाते टिकून राहील. तसेच वृषभ राशीच्या वैवाहिक जीवनात हा महिना समजुतीचा असेल. या महिन्यात पती पत्नीमधील विश्वास वाढेल. एकमेकांना आधार द्याल, तसेच एकमेकांची बाजू समजून घ्याल. यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद राहील आणि तुमचे घरगुती जीवन अधिक समृद्ध होईल. अध्यात्म व प्रवास. वृषभ राशीच्या व्यक्तींचा या महिन्यात अध्यात्माकडे कल राहील. तुम्ही मंदिरात जाणे, जप तप करणे अशा गोष्टी कराल. यामुळे तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. तसेच काही व्यक्तींना आध्यात्मिक गुरूंचे मार्गदर्शन मिळू शकते. तुम्हाला ऑगस्ट महिना प्रवासासाठी अनुकूल असेल. तुम्ही धार्मिक किंवा कौटुंबिक प्रवास करू शकता, पण प्रवासादरम्यान आरोग्याची काळजी घ्यावी लागेल.
एकूण वृषभ राशीच्या व्यक्तींना ऑगस्ट महिना संधी आणि आव्हाने दोन्हींचा असेल. तुम्हाला व्यावसायिक आणि आर्थिक स्तरावर यश मिळवण्यासाठी विचारपूर्वक निर्णय घ्यावे लागतील. वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवनात संवाद राखण्याचा प्रयत्न करा. आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. संयम आणि आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका. यामुळे तुमचा महिना यशस्वीपणे पार होऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.